नवी मुंबईतील पावणे एमआयडीसी मध्ये आग लागली आहे. तिथे असलेल्या दर्शन केमिकल कंपनीमध्ये आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलंय. सध्या कूलिंग ऑपरेशन सुरू असून आग नियंत्रणात आहे.
आग सहा वाजता लागली, परंतु नियरेस्ट फायर ब्रिगेडला त्यांनी कॉल केला आणि टी बी आय फायर स्टेशननी मग Rabale fire station M I D C call केला. सहा बावीसला मला कॉल मिळाला. आम्ही आल्यानंतर आगीची परिस्थिती बघितली. आज ग्राउंड फ्लोअरला लागून त्या ट्रीटमेंट वेसल होती, तिला लागून आग वर पसरली होती फर्स्ट फ्लोअरला. आम्ही तुरंत फोमचा मारा चालू केला. दोन्ही फायर ब्रिगेडने दोन्ही बाजूनी आग पूर्ण विझून आणि कुठल्याही प्रकारचा धोका नाही. आता दोन्ही फ्लोअरची आग विझून झालेली आहे. केमिकलमध्ये प्लॅन्टमध्ये टोलविन वगैरे होतं, त्या टोलविन जळत होतं, त्याचं खूप दिक्कत होती. फोम मारला तरी फोम जळत होता, परंतु बरेच मुशक्कत बाद आगीला कंट्रोलमध्ये केलेलं आहे.
किती वेळ लागली आग?
आग विझवायला आम्हाला तरी पण चाळीस मिनिटामध्ये आगीवर आम्ही कंट्रोल केलेलं आहे. नंतर कुलिंगचं काम चालू
टोटल किती गाड्या होत्या?
केलं. एम आय डी सीच्या तीन गाड्या होत्या, टी व्ही असोसिएशनची एक गाडी होती आणि नवी मुंबईवरून एक गाडी होती. आगीमध्ये कोणीही जखमी वगैरे नाही आहे.